शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून मतदारांमधील सुरुवातीचा संभ्रम दूर होऊन आता एकनिष्ठता हा निर्णायक मुद्दा ठरताना दिसत आहे. उमेदवारांची गर्दी असली तरी जनतेचा कल शांतता, विकास आणि विश्वासार्ह नेतृत्व देणाऱ्या शिस्तबद्ध पॅनलकडे झुकल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार अशोक बापू पवार यांच्या नेतृत्वाखालील शिरूर शहर महाविकास आघाडीमध्ये विजयाची लाट मिळण्याची चिन्ह दिसत आहेत. या लाटेचे मूळ कारण म्हणजे निष्ठा आणि दूरदृष्टीची साखळी. महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या दूरदृष्टीचा आदर आणि त्यांच्या विचारांशी अशोक बापूंनी जपलेली एकनिष्ठा, तसेच अशोक बापूंनी स्वतः प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या विकास कामांच्या वर्षाप्रती दाखवलेली निष्ठा आणि त्यांचे समर्थन. या साखळीतील महत्वाचा दुवा म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अलकाताई खांडरे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत धारीवाल कुटुंबाशी आणि त्यांच्या विकास धोरणांशी नेहमीच एकनिष्ठ राहून काम केले. अलकाताईंचे पती सुरेश खांडरे यांचे धारीवाल कुटुंबाशी असलेले निकटचे संबंध, तसेच त्यांचे चिरंजीव शंतनू भैया खांडरे यांनी तरुण वर्गातील लोकप्रियता यामुळे खांडरे कुटुंबाला असलेली सर्वसामान्यांची सहानुभूती मतदानात परावर्तित होईल अशी आशा आहे. प्रकाश धारीवाल यांनी ऐनवेळी माघार घेतल्यानंतर निर्माण झालेल्या गोंधळात शहर हित जपण्याची भूमिका घेत अशोक बापूंनी हा पॅनल उभा केला. त्यामुळे शहरातील मोठा व्यापारी वर्ग, उद्योजक आणि धारीवाल समर्थक कार्यकर्त्यांनी एक निष्ठावंत नेता म्हणून अशोक बापूंना भक्कम पाठिंबा दिला.